ब्रेकिंग न्यूज, बिग बॉस मराठीत सूरज चव्हाण विजयी. बिग बॉस मराठी 5व्या पर्वाचा विजेता. बिग बॉस मराठीत गाजला सूरजचा गुलीगत पॅटर्न. रील स्टार ते बिग बॉस विजेता सूरज चव्हाणचा प्रवास. 16 सेलिब्रिटींना मागे टाकून सूरज चव्हाण विजयी. बिग बॉस मराठी सीझनचा विजेता अखेर सूरज चव्हाण ठरला असून सूरज चव्हाणची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू होती. ही चर्चा आज खरी ठरली असून सूरजने घरातल्या इतर स्पर्धकांना मागे टाकत हा विजय मिळवला आहे. बिग बॉसच्या 5व्या पर्वात सूरज विजयी ठरला आहे. विशेष म्हणजे टॉप 6मधून सूरज चव्हाणने बाजी मारली. निक्की तांबोली, अभिजित सावंत, धनंजय पोवार, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण हे बिग बॉस मराठीचे फायनलिस्ट होते. यात सूरज चव्हाणने बाजी मारत तो विजय ठरला आहे.